हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
आर ओ डब्ल्यूचा Row किंवा राव असे दोन प्रकारे आपण उच्चार करू शकतात. Row आणि रावचा अर्थ भिन्न आहे. तर चला, आपण Rowचा अर्थ बघूया. Rowचा अर्थ आहे रांग, ओळ किंवा पंक्ती. त्याचा दुसरा अर्थ आहे नौकाविहार, वल्हवणे किंवा नौका स्पर्धेत भाग घेणे होत आहे. आर ओ डब्ल्यू रावचा मराठीत अर्थ खडाजंगी, वादावादी, आरडाओरडा, कडक्याचे भांडण, आवाज, गडबड, गोंगाट, कालवा, भांडणे, रखडपट्टी काढणे, झक्काझक्की होणे किंवा बाचाबाची होणे होत आहे. आर ओ डब्ल्यू Row किंवा रावचा आपण इंग्लिशमध्ये वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our seats were in the front row. दुसरा वाक्य आहे, He had a row with his son. तिसरा वाक्य आहे, You row and I will steer. चौथा वाक्य आहे, Could you please make less row?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.